उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
न्हावा गावदेवीची भव्य यात्रा मोठ्या भक्तिभावाने साजरी. महाराष्ट्राला तीर्थक्षेत्रांची विशेष परंपरा लाभलेली आहे. या परंपरेनुसार विविध ठिकाणी जागृत देवस्थाने आहेत. त्यांपैकी जे एन पी टी बंदर घारापुरी एलिफंटा लेणी यांच्यामधील न्हावा गावामधील मंदिर महाराष्ट्रात सुप्रसिद्ध आहे. गावदेवीची यात्रा चैत्र शुद्ध कृष्ण पक्ष एक बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली, तर पालखी सोहळा गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी थाटामाटात पार पडला. अनेक गावांमधील ग्रामस्थांनी देवीची शांततेत दर्शन घेतले व हजारो भाविकांनी यात्रेचा आनंद लुटला. ग्रामस्थांनी जत्रेची विशेष तयारी केली होती. ग्रामसुधारक मंडळ न्हावे कमिटी गजानन पांडुरंग म्हात्रे अध्यक्ष, जयेंद्र जनार्दन पाटील उपाध्यक्ष, निलेश हरिश्चंद्र भोईर उपाध्यक्ष, प्रेमनाथ नामदेव म्हात्रे उपाध्यक्ष, सतीश दत्ताराम भोईर उपाध्यक्ष, विनोद एकनाथ पाटील खजिनदार, अनंत लहू म्हात्रे सहखजिनदार, सदानंद जगजीवन पाटील सहखजिनदार, विशाल लक्ष्मण ठाकूर सहखजिनदार, विजेंद्र गणेश पाटील सरपंच, राजेश गणेश म्हात्रे उपसरपंच, हिराला हरी पाटील, सुहास पाटील, मनीष गणेश भोईर, अशोक दामू भोईर आणि सदस्य तसेच इत्यादी पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. तसेच पालखी सोहळ्यांसाठी मुंबई, ठाणे व पनवेल तसेच उरण तालुक्यातील आगरी कोळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. गावदेवीचे देऊळ गावकऱ्यांच्या सहभागाने बांधण्यात आले आहे. ही देवी नवसाला पावते म्हणून महाराष्ट्र व परराज्यातूनही अनेक भाविक येथे दर्शनाला येत असतात. गावदेवीची प्रसन्न व लोभसवाणे रूप प्रत्येक भक्ताने एकदा तरी डोळे भरून पाहावे. सर्व भक्तांनी आरोग्य, सुख, शांती प्रदान करण्याची विनंती देवीला केली, असे सदर गावचे सुपुत्र अशोक दामू भोईर यांनी सांगितलं आहे. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.